आपण पाहत आहोत एस.
माझं नाव संजय सुहास घाटे. सुयोग सुयोग एजन्सी या
काय सुयोग एजन्सीमध्ये काय राबवलेलं आहे तुम्ही नेमकं?
सुयोग एजन्सीमध्ये आम्ही उपक्रम मागवला. इलेक्ट्रॉनिक वस्तूवर आम्ही लकी ड्रॉ हा उपक्रम राबवलेला आहे. त्या थ्रू आम्ही एकशे एक बक्षीस वाटले कस्टमरला.
बरं. काय नियमावली होती तुमच्या लकी ड्रॉची?
दिलेले आहेत. लकी ड्रॉ कस्टमरने दहा हजारच्या पुढची कोणतीही वस्तू खरेदी केली की त्याला आम्ही कुपन द्यायचो.
हं.
त्या कुपन थ्रू आपण लकी ड्रॉ इथं संपन्न केला.
किती बक्षिसाचे प्रकार होते?
टोटल एकशे एक बक्षीस होते.
काय काय होते?
फर्स्ट प्राईज होंडा ॲक्टिवा होते, दुसरे प्राईज एल डी होते, कपाट होते, फ्रीज होते व इतर बक्षीस असे सगळे मिळून एकशे एक बक्षीस होते.
हं. किती लोक सहभागी झाली?
अ, दोन हजारच्या आसपास लोक सहभागी झाले आमच्या.
बरं. किती लोकांना लकी ड्रॉ लागला?
टोटल एकशे एक लोकांना लकी ड्रॉ मिळाला.
प्रथम बक्षीस कोणाला?
प्रथम बक्षीस महेश कांबळे म्हणून क कस्टमर लागले.
बरं इतर किती असेच बक्षीसधारक?
इतर टोटल शंभर बक्षीसधारक होते.
होय.
प्रथम बक्षीस काय होतं?
प्रथम बक्षीस होंडा ॲक्टिवा गाडी होती.
द्वितीय?
द्वितीय बक्षीस L E D T V होता.
एक
एल ई डी टी व्ही कस्टमरचे नाव
सांगा ना.
पॉज करा.
बक्षीस लागले धनंजय अवताडे व Suresh Gaikwad L E D T V बत्तीस इंची.
बरं बरं आणि तिसरं?
तृतीय बक्षीस लागले फ्रीज ताज शेख आणि उमेश मेंदकुळे मेनकुदळे.
हां. हं. बरं. हां.
आणि चौथे बक्षीस लागले किरण धायगुडे सोफा सेट किरण धायगुडे आणि नागेश तोरणे.
बरं. हं.
आणि पाचवे मोठे बक्षीस लागले नितीन कांबळे आणि मोबाईल न- मन्मथ लिगाडे या कस्टमरला मोबाईल लागला.
बरं. इतर काय अजून बक्षीस होती?
मोठे बक्षीस. इतर सो आपले बक्षीस होते कि किचन सेट होते, मिक्सर होते, छोटे बक्षीस भरपूर होते.
बरं. बरं आता सुयोग एजन्सीमार्फत भविष्यात काय राबवलं जाणार आहे अजून अजून काय नवीन काय तुम्ही राबवणार आहे का?
आता सुयोग एजन्सी मार्फत आम्ही पुजारा ही मोठी चेन आणायला लागलो आहे.
बरं.
त्या चेनमध्ये तुम्हाला चारशे पन्नास प्लस स्टोर आहेत त्यांचे.
हं.
त्यात आयफोन, ॲपल वगैरे सर्व कंपनी मोबाईल होलसेल दरात आम्ही देणार आहेत. आणि आत्ता आम्ही कुपन दिले, त्या कुपन थ्रू चारशे ते हजार रुपये डिस्काउंट मिळणार आहे प्रत्येक कस्टमरला.
बरं. हं.
कुपनवर कॅशबॅकचा काय विषय आहे?
कुपनवर कॅशबॅक पण मिळणार प्लस डिस्काउंट मिळणार.
बरं. किती खरेदीवरती तुमचे लकी ड्रॉ होता?
दहा हजार दहा हजारच्या पुढच्या वस्तूला लकी ड्रॉ होता.
दहा हजाराची मिनिमम खरेदी करायची.
खरेदी करावी लागेल.
त्याच्यानंतर लकी ड्रॉ.
लकी ड्रॉ होता.
बरं.
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे. सांगता का?
आमचा पत्ता मिरज रोड, तांबोळी होंडा शेजारी सुयोग एजन्सी.
आपल्याला काय काय वाटतं उपयोग होत आहे फर्निचरमध्ये असेल की लग्न सोहळ्यामार्फत काय आपण घेणार खरेदी करणार त्या संदर्भात काय काय आपल्याला कसं उपलब्ध आहे सध्या?
हं. सध्या भांडे आहेत, फर्निचर आहे, इलेक्ट्रिक वस्तू आहेत, मोबाईल आहेत, सर्व काही एकाच छताखाली मिळेल होलसेलमध्ये.
बरं. स्टार्ट का?
हां.
नाव सांगा तुमचं.
माझं महेश मोहन कांबळे.
हां. काय सांगता काय भावना आहेत? पहिलं बक्षीस लागलं तुम्हाला?
मला भरपूर आनंद होतो.
हं.
मला पहिल्यांदाच बक्षीस लागलेलं आहे.
हं. कशा पद्धतीने सहभाग घेतला होता तुम्ही?
मी ए सी घेतला होता.
हां.
त्यामुळे त्यातनं लागले मला.
बरं बरं बरं.
किती खरेदीवर तुम्हाला मिळालं बक्षीस? किती रुपयांच्या खरेदीवर तुम्हाला बक्षीस मिळालेलं आहे?
तुम्ही किती खरेदी केली आहे नंतर तुम्ही?
मी बजाज फायनान्समधनं ए सी घेतला होता.
हां.
बरं.
बरं.
धन्यवाद.
पूर्ण पस्तीस हजारपर्यंत.
पस्तीस हजार रुपये. बरं बरं. ह्या गाडीची किंमत किती आहे मॅडम?
आता बक्षीस मिळालं तुम्हाला का वाटतंय?
हां
बक्षीस मिळालं तुम्हाला काय वाटतंय?
नाही आनंद आहे भरपूर.
हां.
उपक्रम राबवला त्याबद्दल काय वाटतं?
बरं काय आहे सांगचाल आता सुयोग एजन्सीमार्फत ब- बाबतीत काय सांगचाल?
आता कुपनमार्फत तुम्हाला एवढं मोठं बक्षीस मिळालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला सुयोग एजन्सीबद्दल काय मत तुमचं व्यक्त
काय सांगायचं
काय बरं वाटतं?
होतं आहे?
आहे? काय सर्विस कशी आहे त्यांची काय?
त्यांची सेवा कशी काय?
हं.
सेवा मस्त आहे यांची.
हं.
मी सेवेवर आनंद आहे पूर्ण.
बरं बरं बरं. शेवटचं धन्यवाद. हो सांगा.
माझं नाव Avinash Panose branch manager Sangola Bajaj finance.
Bajaj finance.
हां आता सुयोग एजन्सी लास्ट चार महिन्यामध्ये त्यांनी एक उपक्रम राबवला होता.
हां.
त्यामध्ये दहा हजाराच्या पुढील वस्तूवरती त्यांनी लकी ड्रॉ ही स्कीम राबवली होती. त्यामध्ये टोटल दोन ते तीन हजार कस्टमर सहभाग होता. त्यामध्ये एकशे एक कस्टमर हे विनर झाले आणि एकशे एकवाला कस्टमर म्हणजे आपला एक नंबरवाला कस्टमर त्याने बजाज फायनान्सवरती खरेदी केली. ए सी घेतलेला होता. त्याच्यावरती त्यांना लकी ड्रॉ कुपन लागले. त्यांनी आजच्या या गाडीचे भाग्यवान विजेते झाले.
हं.
धन्यवाद सर तुम्हाला. अशीच खरेदी करत राहा बजाज फायनान्सवरती.
हं.
कसं म्हणला?
काय तर हात बीत वर करा. विनर वगैरे.
काय नाही आपले याची तिकीट त्याची मागायला.